Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, disha salian प्रकरण आणि सुशांत सिंग प्रकरण खूपच गाजतंय. अनेक जण या बाबतीमध्ये वेगवेगळ्या चर्चा करतायत. ॲडव्होकेट निलेश ओझा यांचे सुद्धा अनेक वृत्तवाहिन्यांनी इंटरव्ह्यूज घेतले, मुलाखती घेतल्या. अनेक युट्यूबर्सनी देखील ॲडव्होकेट निलेश ओझा यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि मग या खटल्यामधली सत्यता बाहेर यायला लागली घ्या. बरं, आता ही सत्यता बाहेर येत असताना असत्य सुद्धा बाहेर यायलाच लागलेलं आहे ना. उबाठा गटाच्या पायाखालची सध्या वाळू सरकलेली आहे. त्याचं कारण असं आहे, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे गेल्या पाच वर्षांपासून सांगत आहेत की आदित्य disha salianच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे आणि तसे पुरावे देखील आहे. These all are digital evidence जे यांना मिटवता आलेले नाही आहेत. उदाहरणार्थ Aaditya Thackeray यांच्या मोबाईलचं लोकेशन त्या टॉवरला कसं, काही प्रत्यक्षदर्शी पुरावे सुद्धा समोर येणार आहेत अशी सुद्धा चर्चा आहे. काही डिजिटल एव्हिडन्स समोर येणार आहे आणि आता जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीमध्ये हे सगळं काही सादर होणार आहे. मात्र उबाठा गटातर्फे आता एक आणखी खोटं पसरवण्यात येत आहे, ते म्हणजे disha salian यांच्यावर राणे कुटुंबाने प्रेशर आणलेलं आहे. एकतर त्यांच्यावर प्रेशर आणलेलं असेल सालियानवर किंवा मग त्यांना पैशांनी विकत घेतलं असेल आणि म्हणून पाच वर्षानंतर त्यांना कोर्टामध्ये जावंसं वाटलंय. यावर निर्लज्ज बनो अभियान चालवणाऱ्या त्या निखिल बागडेनं एक व्हिडिओ केलेला आहे. त्यात त्याचं धडधडीतपणे असं म्हणणं आहे की हा आदित्यला अटकवण्याचाच प्रयत्न आहे, हे सुडबुद्धीनं वागणं आहे वगैरे वगैरे वगैरे. अरे तू तिथे करत काय होतास? disha salianच्या घरी त्या दिवशी रात्री तुमची गाडी कशी काय? त्या पार्टीमध्ये तू कसा काय? बरं, त्या पार्टीमध्ये आणखी एक धक्कादायक खुलासा झालेला आहे मित्रांनो, चाइल्ड अब्यूज झालेला आहे. दहा बारा तेरा चौदा वर्षांची पोरं वापरलेली आहेत तिथं, कशासाठी वापरली आहे? उघडपणे आता यावर बोलायचं का? ह्यांच्यावर चाइल्ड अब्यूजच्या केसेस आहेत, ह्यांच्यावर dishaचा खुनाचा जो प्रयत्न झालाय त्याच्यात अडकलेले आहेत. हे रेप झालाय त्या पोरीचा, तिला फेकून देण्यात आलेलं आहे खाली. अनेक जण ठामपणे सांगतात, अनेक विश्लेषक बोलले, अनेक पत्रकार सुद्धा बोललेले आहे. पत्रकार म्हणजे आपले हिंदीवाले, मराठीवाले अजिबातच नाही. मराठीवाले चहा बिस्किट आहेत सगळे, यांचं तोंड उचकटलं जात नाही असल्या प्रकरणांवर. उलट हे देखील बागडेसारखे जे लोक आहेत हे कांगावाच करत राहणार. आणि हा तोच निखिल वागळे आहे जो काही दिवसांपूर्वी असं म्हणत होता, काही वर्षांपूर्वी, की uddhav thackeray सारखा खतरूड माणूस मी बघितला नाही आयुष्यात कधी.
uddhav thackeray यांच्यावर सडकावून टीका करणारा हा निर्लज्ज बनो अभियान चालवणारा व्यक्ती आज आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray यांचं गुणगान गातोय. कशासाठी? तर फक्त DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करण्यासाठी. यांचं म्हणणं असं आहे की DEVENDRA FADANVIS हे पाताळयंत्री आहेत आणि DEVENDRA FADANVIS हे षडयंत्रकारी आहेत. DEVENDRA FADANVIS हे मुद्दाम ठाकरेंना बदनाम करण्यासाठी हे प्रकरण उकरून काढत आहेत. म्हणजे छावाचा वाद झाला, त्यानंतर आता कबरीचा वाद काढला आहे आणि हे सगळं कशासाठी चालू आहे? तर संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण दाबण्यासाठी आहे. कोर्टात खटला चालू झालेला आहे त्याचा. सीबीआय सीआयडीने त्यांचा प्रथमदर्शी रिपोर्ट सुद्धा दिलेला आहे, फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट. त्या आधारावर आता खटला सुरू आहे तिथे. वाल्मिक कराड यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या खटल्यामध्ये सुनावणी सुरू आहे आणि हे सगळं सुरक्षेच्या कारणास्तव चालू आहे. पोलीस त्यांचं काम करत आहेत, तपास यंत्रणा त्यांचं काम करत आहेत, मात्र हे बागडेसारखे जे पागल लोक आहेत हे मध्ये मध्ये येऊन भूच मारायले, उगीच चोच मारायची आणि ठाकरेंकडून आपल्याला एखादा बिस्किटचा पुडा मिळतो का याचा प्रयत्न करायचा. मुळामध्ये हे सगळं कुठून सुरू झालं? हे वागळेन बिगडेंसारखे हे बगळे कशामुळे बाहेर पडलेत माहिती का? त्याचं कारण सांगतो. सुशांत सिंग राजपूत या प्रकरणामध्ये सीबीआयने एक क्लोजर रिपोर्ट दिला. आता हा क्लोजर रिपोर्ट म्हणजे काय? हा क्लोजर रिपोर्ट म्हणजे निखिल वागळे सारख्या मूर्ख लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की यांनी निकालच देऊन टाकलाय म्हणून. मात्र कायद्याचं क इतकं सुद्धा ज्ञान यांना अजिबातच नाही, किंवा ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे त्यांच्याशी यांना कधी चर्चाही करावीशी वाटत नाही, कारण हंक करे सो कायदा ही यांची नीती आहे, हे म्हणतील तेच खरं. तर या बागडेसारख्या पागल लोकांना सांगण्याची आता वेळ आलेली आहे की क्लोजर रिपोर्ट हा सीबीआयचा आहे, कोर्टाने तो मान्य केलेला नाही. कोर्टाला तो क्लोजर रिपोर्ट मान्य करावा लागेल तर हा खटला बंद होईल. आरुषी तलवार केसमध्ये सुद्धा असंच झालेलं होतं. सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दिलेला होता. क्लोजर रिपोर्टचा अर्थ काय असतो की आमच्याकडून आम्हाला जो तपास करायचा होता तो झालेला आहे आणि त्या तपासामध्ये आम्हाला काय काय निदर्शनास आलं आणि काय काय निदर्शनास आलेलं नाही हे नमूद असतं त्यामध्ये, त्या अहवालामध्ये. आरुषी तलवार केसमध्ये सुद्धा असाच क्लोजर रिपोर्ट सीबीआयने दिलेला होता, ज्यामध्ये त्यांनी दिलेलं होतं की आरुषीची हत्या झालेली आहे असे एव्हिडन्सेस आम्हाला काही सापडत नाहीयेत, त्यामुळे आम्ही हा क्लोजर रिपोर्ट देत आहोत. मात्र कोर्टाने, माननीय कोर्टाने स्वतः सुमोटो सुमोटो अधिकार घेऊन पुन्हा ती केस रिओपन केली आणि नंतर सत्य समोर आलं की आरुषीची हत्या तिच्याच माता पित्यांनी केलेली होती.
कोर्टाकडे हा अधिकार आहे. आता हा क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट झाल्यानंतर कोर्ट काय लगेच निकाल देणार आहे का? तर कोर्ट सुशांत सिंग राजपूत यांच्या वडिलांना, त्यांच्या भगिनींना विचारणार आहे की तुमचा ह्या क्लोजर रिपोर्टवर काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला यामध्ये काही तपास यंत्रणेमध्ये काही गफलत वाटलेली आहे का, तुम्ही समाधानी आहात का? जर त्यांनी तिथे आक्षेप नोंदवला की नाही, आम्ही समाधानी नाही आहोत, तर माननीय कोर्ट या सगळ्या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करायला लावू शकतं. हा तो क्लोजर रिपोर्ट आहे आणि ह्याच क्लोजर रिपोर्टचा आधार घेऊन हे वागळेंसारखे अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले, सॉरी ही आता हिरवे झालेले उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे आनंदोत्सव साजरा करायला लागलेले आहे. मात्र disha salian प्रकरणाचा आणि सुशांत सिंगच्या या क्लोजर रिपोर्टचा दूर दूरपर्यंत संबंध नाही हे या मूर्खांना अजूनही कळतच नाही आहे. हा शुद्ध वेडेपणा आहे आणि ही लोणकडी थाप आहे Aaditya Thackeray यांचं महिमामंडन करण्यासाठी आणि त्यांची प्रतिमा उजळच आहे असं भासवण्यासाठी हेच लोक खोटा नॅरेटिव्ह पसरवत आहेत, जसा यांनी अगोदर पसरवलेला होता की सीबीआयने आदित्यला क्लीन चिट दिली म्हणून. अरे सीबीआय कधी दिशाचा प्रकरणाचा तपासच करत नव्हती. राजदीप सरदेसाईवर केस झाली आहे, कोर्टानं ताशेरे ओढलेले आहे की खोट्या बातम्या पसरवू नका म्हणून. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे बागळेसारखे पागल लोक आपलं ज्ञान नसलेलं ज्ञान लोकांना त्या चहा बिस्किटाच्या लालसेपोटी पाजळायला लागलेले आहे. खरं तर ह्या माणसाला, Nikhil Wagle याला आजपर्यंत अनेक वृत्तवाहिन्यांमधून किकआउट करण्यात आलेलं आहे, हाकलून देण्यात आलेलं आहे. ते ह्यामुळेच बेताल बडबड करायची काहीतरी आणि मी खूप महाज्ञानी आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा, मात्र यांचा मूर्खपणाच जास्त सिद्ध होत असतो यांच्या ज्ञा-, ज्ञानापेक्षा. आता पुढचा मुद्दा यामध्ये असा आहे मित्रांनो की disha salian प्रकरणामध्ये ड्रग कन्झम्पशन झालेलं आहे आणि तेव्हा नार्कोटिक्स डिपार्टमेंटचे अधिकारी कोण होते? समीर वानखेडे. समीर वानखेडे यांच्या रिपोर्ट्समध्ये सुद्धा आणि त्यांच्याकडे सुद्धा यातले काही महत्वाचे धागेदोरे आहेत जे त्यांनी कोर्टामध्ये सादर करण्यासाठीचं पत्र दिलेलं आहे. माननीय कोर्टाकडे समीर वानखेडे यांचं एक पत्र पोहोचलं आहे, ज्यामध्ये वानखेडे असं म्हणतात की गरज पडली तर ते एव्हिडन्सेस सुद्धा आम्ही सादर करायला तयार आहोत. इथे ड्रग कन्झम्पशन झालंय disha प्रकरण, दिशाच्या प्रकरणात मर्डर झालंय, रेप झालाय, चाइल्ड अब्यूज झालेलं आहे, असे गंभीर गुन्हे आहे.
निलेश ओझा आणि राशीद खान पठाण हे ठणकावून सांगत आहेत की अब आरोपी बचने वाले नहीं है. आता कोण आहेत हे आरोपी? तो सौमित चक्रवर्ती, रिया चक्रवर्तीचा भाऊ, जो ड्रग सप्लाय करत होता. रिया चक्रवर्ती स्वतः ड्रग सप्लाय करत होती. ही म्हणते Aaditya Thackeray आणि माझे काही संबंध नाही, आम्ही एकमेकांना ओळखत नाही. त्रेचाळीस कॉल रेकॉर्ड्स आहेत, त्रेचाळीस कॉल रेकॉर्ड्स आहेत, पोलिसांनी ट्रॅक केले. हे सगळं काही त्या तपासाच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. ही खूप मोठी ट्रेल आहे, ही ट्रेल पकडली गेलेली आहे आणि आता हे सगळं कोर्टामध्ये येणार आहे, सगळ्या गोष्टी सिद्ध होणार आहेत. तेव्हा सुशांत सिंग राजपूतच्या क्लोजर रिपोर्टला घेऊन हे स्वतः असं भासवत आहेत की आम्ही वाचलेलो आहोत आणि आता काही होणार नाही आम्हाला म्हणून. होणार आहे, बरंच काही होणार आहे. जे अनेक जण प्रश्न करतात ना की disha सालियनच्या वडिलांना आजच कसं काय असं वाटलं की आपण कोर्टामध्ये धाव घ्यावी. अहो प्रेशर किती असू शकतं त्या माणसावर विचार करा तुम्ही. एक गोष्ट लक्षात घ्या, या बागळेसारख्या पागल लोकांच्या नादी लागू नका. त्याचं कारण सांगतो, मनसुख हिरेन प्रकरणामध्ये काय झालेलं आहे, किती ते प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, किती लपवा छपवी झाली आहे साहेब. अहो अक्षरशः जिलेटिनच्या कांड्या लावल्या होत्या की अंबानीच्या घराच्या खाली. किती मोठं षडयंत्र रचलं गेलेलं होतं, तेही त्या वाजेसारख्याला वाचवण्यासाठी. परमबीर, अनिल देशमुख यांनी किती लपवा छपवी केलेली आहे विचार करा. dishaच्या प्रकरणामध्ये आदित्यला वाचवण्यासाठी काय काय केलं नसेल या लोकांनी. ज्याप्रमाणे निखिल वागळे ठणकावून सांगतात की सालियांनी पैसे घेतले असतील किंवा त्यांच्यावर राणेनं दबाव आणला असेल, आम्ही म्हणू शकतो असं की पाच वर्ष यांच्यावर दबाव होता म्हणून. आणि disha salianच्या वडिलांनी तर समोर येऊन सांगितलेलं आहे की S S R warriors आणि ज्यांनी आतापर्यंत dishaचं प्रकरण लावून धरलेलं आहे त्यांच्या धीराकडे बघून, त्यांच्या ह्या डेअरिंगकडे बघून मला वाटायला लागलं की नाही नाही बाप म्हणून मी कमी पडतोय, मी पण पुढे आलो पाहिजे म्हणून. आणि म्हणून आता त्यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. कोर्ट एक दोन दिवसामध्ये ते स्वीकारणार आहे. एकदा का कोर्टानं ते स्वीकारलं की यांची केस स्ट्रॉंग होते साहेब, त्याच्यानंतर तारीख पे तारीख होणार नाही, त्याच्यानंतर तारखेला उपस्थित राहावंच लागणार आहे. बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, ही हिंदीमध्ये एक म्हण आहे, ही लक्षात ठेवली पाहिजे या सगळ्या लोकांनी. आणि निखिल वागळे सारखे जे आहेत, जे स्वतःला अत्यंत स्मार्ट समजतात, खूप हुशार समजतात, त्या लोकांनी अगोदर क्लोजर रिपोर्ट म्हणजे काय असतो ना हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही इतरांवर सुडबुद्धीच्या कारवाईची, अ, का-, कारवाईचे आरोप करता, तुमचे हे मालक काय करतात हो? यांनी आतापर्यंत किती सुडबुद्धी वापरलेली आहे हे दिसलेलं नाहीये का या बागळेला?
हा सगळा म्हणजे लोकांना फसवण्याचा प्रयत्न सुरू आहे, खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. क्लोजर रिपोर्ट वेगळा आहे, disha salianचं प्रकरण वेगळं आहे. आरुषी तलवारच्या केसचा सुद्धा आम्ही तुम्हाला संदर्भ दिलेला आहे मित्रांनो यामध्ये. त्यामुळे उगाच कोणी असं समजण्याचं कारण नाही आहे. उलट आता असं होण्याची शक्यता आहे की disha salianच्या केसमध्ये तिकडची एखादी लिंक लागू शकते सुशांतच्या प्रकरणाची, आणि जर तसं झालं तर सुशांत सिंग राजपूत प्रकरणाची केस रिओपन होऊ शकते. आरोपींनी स्वतःला वाचवण्यासाठी अनेक उपद्व्याप केलेले आहे. एव्हिडन्स मिटवण्याचा खूप जोरदार प्रयत्न झालेला आहे, मात्र काही एव्हिडन्स असे आलेत जे मिटवता आलेले नाही. ते डिजिटल एव्हिडन्स आहेत आणि ते कोर्टासमोर येणार आहे. disha salianची केस लढणारे ॲडव्होकेट निलेश ओझा हे तर ठामपणे सांगत आहे की आता आरोपी वाचत नाही, कमीत कमी फाशीची शिक्षा आहे. इतका मोठा गुन्हा तिथे घडलेला आहे. हा एकच गुन्हा आहे असं नाही आहे, मोठे मोठे गुन्हे घडलेत तिथे. समीर वानखेडेंपासून अनेक जण आता त्यामधले धागेदोरे द्यायला पुढे येत आहे. विचार करा, हे सगळं सूडबुद्धीने चालू आहे का? पाच वर्ष, या पाच वर्षांपैकी गेली दोन वर्ष एस आय टी काम करतीये, तपास करतीये या सगळ्यांचा. मात्र एस आय टीचा हा जो काही तपास आहे तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही साहेब. एस आय टी वाले काय असे रोज बोंबा मारत फिरत नाही भोंगा राऊतांसारख्या. ते शांतपणे त्यांचं त्यांचं काम करतात, त्यांना करू द्यावं त्यांचं त्यांचं काम. आपण सुद्धा आपल्या म्हणण्यावर ठाम राहूया. मात्र ह्या बागडेंसारखे जे उद्धव ठाकरेंचे अंधभक्त पैदा झालेत नवीनच आणि त्यांच्याकडून चहा बिस्किट खाऊन जे हिरवे झालेले आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करणंच योग्य आहे सध्या, कारण हे यांचा अजेंडा राबवत आहे. हे ठरवून महिमा मंडन सुरू आहे, मात्र हे उघडं पडणार एक दिवस. आणि जर aaditya thackeray ह्या प्रकरणामध्ये दोषी ठरले तर निखिल वागळे स्वतःला काय शिक्षा देणार आहे हे एकदा त्या वागळेंनी स्पष्ट करावं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपले प्रपंच परिवारासाठीचे जे उपक्रम आहेत ते राबवायला हातभार लागेल. आपण गोसेवा सुरू केलेली आहे, अन्नसेवा सुरू केलेली आहे, आपण लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलायला सुरुवात केलेली आहे, ज्येष्ठांसाठी रुग्णांसाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. याचप्रमाणे आपण आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या काही नव्या योजना राबवत आहोत. हे सगळं करण्यासाठी यंत्रणा मोठी उभी करावी लागणार आहे. तुमचं सहकार्य आणि पाठबळ अपेक्षित आहे. Double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला या सगळ्या उपक्रमांची आणि सदस्य नोंदणीची पूर्ण माहिती कळवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका.
आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.